नमस्कार. जज, पंच सगळे बोलत असतात की आता जानकीने लाच देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती लाच देताना आपल्या म्हणजेच दुसरा जो टीम आहे ती सारंग आणि ऐश्वर्या यांनी दोघांनी उघडकीस आणलेले आहे. त्यामुळे आता जानकी आणि ऋषिकेश यांचा एक गुण कट करून तो त्या दोघांना देण्यात येत आहे. ते ऐकल्यावर आता सौमित्रला खूपच वाईट वाटत असतं. सौमित्र विचार करत असतो की आता दादा वहिनीला मी कशा प्रकारे मदत करू, पण सौमित्राला हे कळत नसतं की कशी मदत करू. सगळेजण बघत असतात. त्यातील एक बाई असं सुद्धा म्हणते की आम्हाला असं वाटलं होतं की ऋषिकेश आणि जानकी खूप मेहनत करून ही स्पर्धा जिंकणार, पण ह्यांनी तर सरळ सरळ बेईमानीच केली हो खेळाशी. हे सगळं बोलत असताना ओवी आणि सौमित्र, अवंतिका हे सगळे ऐकत असतात. त्यांना खूपच वाईट वाटत असतं, पण आता ते काही करू शकत नसतात. ऋषिकेशला सुद्धा हे सगळं ऐकून खूपच वाईट वाटलेलं असतं. त्यावेळी जानकी ऋषिकेशला म्हणते, अहो ही स्पर्धा आहे, आपण ही जिंकलं पाहिजे, तुम्ही मला साथ द्या. त्यावर ऋषिकेश म्हणतो, नाही, मी माझी स्पर्धा खेळणार, तू तुझं खेळ. त्यावर जानकी म्हणते, असं कसं, आपण दोघांनी सोबत खेळलो तरच जिंकू, आपण आता साथ दिली पाहिजे आणि माझ्यावर विश्वास ठेवा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, विश्वास आणि तुझ्यावर का ठेवायचा, तू काय केलंस, विश्वासघातच केलास ना. त्यावेळी जानकीला वाईट वाटतं. त्यानंतर स्पर्धेला सुरुवात होते. ऋषिकेश आपापली बादली घेतो आणि ड्रम भरत असतो आणि जानकीसुद्धा बादली घेऊन ड्रम भरत असते. जानकीचा पाय घसरतो आणि तिच्या हातातली बादली पडते. त्यावेळेला ओवी जोरात ओरडते. ओवी ओरडताच ऋषिकेश धावत येतो आणि आता तो जानकीला कसं सांभाळणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.